कोयना एक्सप्रेसचा शतकपूर्तीचा प्रवास. कोयना एक्सप्रेस ही भारतीय रेल्वेच्या मध्य रेल्वे विभागातील एक जुनी आणि महत्त्वाची प्रवासी गाडी आहे. ही गाडी दररोज मुंबई ते कोल्हापूर व कोल्हापूर ते मुंबई दरम्यान धावते आणि पश्चिम महाराष्ट्र व कोकण भागाला राजधानीशी जोडणारी एक अत्यंत महत्त्वाचे साधन म्हणून ओळखली जाते. एक एक शून्य दोन नऊ एक एक शून्य तीन शून्य अशी गाडीच्या नंबरची ओळख असणारी कोयना एक्सप्रेस येत्या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही गाडी आपल्या सेवेची एकशे पाच वर्ष पूर्ण करणार आहे. या गाडीचा इतिहास काय? कोयना एक्सप्रेसची सुरुवात दोन ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाली होती. सुरुवातीला ही गाडी मुंबई ते मिरज दरम्यान धावत असे. नंतर तिचा विस्तार हा कोल्हापूरपर्यंत करण्यात आला. ही गाडी दिवसाच्या वेळेत धावणारी, सर्वसामान्य प्रवाशांसाठी उपयुक्त आणि सर्वाधिक जनरल डब्यांची सुविधा असलेली गाडी आहे. तिचं नाव कोयना नदी व कोयना धरणावरून ठेवण्यात आलं, जी सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून वाहणारी एक महत्त्वाची नदी आहे. या गाडीच्या इंजिनाचा प्रवास हा सुरू होतो वाफेपासून आणि पोहोचतो विजेपर्यंत. तर सुरुवातीला ही गाडी वाफेच्या इंजिनावर धावत होती. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून ती डिझेल इंजिनावर धावू लागली. नंतर हायस्पीड डिझेल इंजिन आणि आज ती पूर्णतः इलेक्ट्रिक इंजिनावर धावते. रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण आणि विद्युतीकरण झाल्यानंतर आता ही गाडी अधिक वेळेवर आणि जलद सेवा देते. पूर्वी काही वेळ विलंबाने पोहोचणारी कोयना आता अचूक वेळेवर धावू लागली आहे. लोणंदहून सव्वा एक वाजता सुटणारी गाडी रात्री आठ वाजता मुंबईत पोहोचते, तर मुंबईहून सकाळी साडेआठ वाजता निघणारी गाडी दुपारी पावणे तीन वाजता लोणंदला पोहोचते. सध्या ही गाडी चार एसी कोच, सहा स्लीपर कोच, चार जनरल रिझर्वेशन डबे तर तीन ते चार जनरल डब्यांसह धावते. कोयना एक्सप्रेस ही केवळ एक ट्रेन नसून पश्चिम महाराष्ट्रातील चाकरमान्यांसाठी जीवनवाहिनी ठरली आहे. सह्याद्रीतून वाहणाऱ्या कोयनेप्रमाणेच ही गाडी शतकभरापासून अखंड सेवा देत आहे. तिच्या या दीर्घ आणि यशस्वी सेवेबद्दल News eighteen Parivartan मनपूर्वक शुभेच्छा.